या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स तर्फे सिव्हिल एव्हिएशन समितीच्या को चेअरमनपदी केतनभाई शहा यांची नियुक्ती. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स ही राज्यातील चेंबरची सं शिखरची संस्था असून महाराष्ट्र चेंबर राज्यात वेगवेगळ्या समितीचे गठन करीत असते. त्या समितीतील अत्यंत महत्त्वाची समिती ही नागरी उड्डायन म्हणजे सिव्हिल एव्हिएशन समिती असून त्या समितीच्या को चेअरमॅनपदी सोलापूरचे केतनभाई शहा यांची नेमणूक करण्यात आली आहे. केतनभाई शहा हे दोन हजार अकरा साली तीन वर्षाकरिता सोलापूर विमानतळ सल्लागार समितीचे सुद्धा सदस्य होते. त्यावेळेस सुद्धा सोलापूरची विमानसेवा सुरू करण्यासाठी महत्त्वाची भूमिका निभावली होती. महाराष्ट्र राज्यातील अठ्ठावीस धावपट्टी व विमानतळच्या समस्या अडीअडचणी बंद असलेली विमानसेवा सुरू करण्यासाठी तसेच कार्गो विमानसेवा महत्त्वाच्या शहरातून जिथे शेतकरी नाशवंत मालाची मोठी लागवड करतात तिथे शेतकऱ्यांसाठी आणि शेतकरी नाशवंत मालाची मोठी लागवड करतात, जिथे मोठी एक्सपोर्ट वस्तूची निर्मिती होत असेल तिथेही सेवा सुरू करण्याची मागणी नागरी उड्डयन मंत्र्यांकडे करून पाठपुरावा व बैठका लावण्याचे काम या समितीचे असून या कामाचा अनुभव केतनभाईंना असून त्यामुळेच महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष श्री ललितभाई गांधी यांनी ही नेमणूक केली असून राज्यातील उद्योजक, व्यापारी व संलग्न चेंबरतर्फे केतनभाई शहा यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.